नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या 14व्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी 2018मध्ये 112 आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. 2023मध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशातल्या 500 तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातले 21 तालुके आकांक्षित घोषित झाले असून त्यात सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्याचा समावेश आहे. या तालुक्यातल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
सोलापूर जिल्ह्यातला सांगोला हा तालुका केंद्र सरकारच्या नीती आयोगानं आकांक्षित तालुका म्हणून जाहीर केला आहे. या माध्यमातून तालुक्याचा मानव विकास निर्देशांक सुधारण्यासाठी आरोग्य, शिक्षण, शेती, महिला सक्षमीकरण या निर्देशांकांवर विशेष भर देण्यात आला आहे. सांगोला तालुक्यात 4 जुलैपासून संपूर्णता अभियानाची सुरुवात झाली. सांगोला शहर आणि ग्रामीण भागात या अंतर्गत आरोग्य, शेती, महिला सक्षमीकरण या विषयावर 30 सप्टेंबरपर्यंत काम सुरू राहणार आहे. नीती आयोगानं दिलेल्या विविध प्रकारच्या 6 निर्देशांकानुसार विविध विभागाकडून आता काम सुरू झालं आहे. त्यासाठी लोकांमध्ये जाणीव जागृती करण्याचं कामही सांगोला तालुक्यात सुरू झालं आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आकाशवाणीचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी महेश पांढरे.
नीती आयोगाने विविध प्रकारचे 6 निर्देशांकावर काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार सांगोला तालुक्यात आरोग्य विभागाच्या वतीने गरोदर माताची तपासणी, अतिताण, मधुमेह असलेल्या रुग्णाची तपासणी करण्याचे काम आता सुरू झाले आहे. सांगोला तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तसेच उपकेंद्रांमध्ये येणाऱ्या नागरिकांची मोफत बीपी आणि शुगरची तपासणी केली जाते. तर तालुक्यातील गरोदर महिलांच्या वेगवेगळ्या तपासण्याही अगदी मोफत केल्या जात आहेत. तसेच गरोदर असलेल्या मातांच्या बालकांची वाढ योग्य रीतीने होत आहे की नाही याची तपासणी करण्यासाठी तालुक्यातील काही खाजगी सोनोग्राफी सेंटरशी आरोग्य विभागाने करार केला असून त्या ठिकाणी एक वेळची तपासणी मोफत केली जात आहे. तसेच मातांना आणि बालकांना पोषक आहाराचा पुरवठाही वेळेवर केला जात आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढावे तसेच त्यांना आर्थिक लाभ व्हावा यासाठी त्यांच्या जमिनीतील मातीचे परीक्षण करून त्यांच्या जमिनीची आरोग्य पत्रिका देण्याचे काम ही सांगोला तालुक्यातील कृषी विभागाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर सुरू झाले आहे. जेणेकरून सर्वच यंत्रणा आता उत्तम रीतीने काम करीत असून लवकरच दिलेले उद्दिष्ट पूर्ण करण्याचा विश्वास यावेळी आरोग्य, शिक्षण आणि कृषी विभागाने व्यक्त केला आहे.
सांगोला तालुका आरोग्य विभाग प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र स्तरावर आणि गावागावात आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तालुक्यातल्या 6 आरोग्य उपकेंद्रांवर गरोदर मातांची तपासणी केली जात आहे. यात गरोदरपणात 13 आठवड्यापर्यंत प्रसूतीपूर्व काळजीसाठी 4668 महिलांपैकी आत्तापर्यंत 1664 महिलांची तपासणी करण्यात आली आहे. तसंच या महिलांना दर महिन्याच्या 9 तारखेला विविध उपकेंद्रावर मोफत तपासणी करण्यात येते. तसंच एका वेळेची सोनोग्राफी तपासणीही मोफत केली जात असल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. यासाठी तालुक्यातील विविध भागात असणाऱ्या 4 खाजगी डॉक्टरांशी आरोग्य विभागानं करार केला असून त्या माध्यमातून ही तपासणी केली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या 4 महिन्याच्या कामात गरोदर महिलांच्या तपासणीचं काम जवळपास 95% झालं असल्याचं आरोग्य विभागानं सांगितलं आहे. यासोबतच आरोग्य विभागाला सांगोला तालुक्याच्या एकूण 3,81,418 लोकसंख्येच्या प्रमाणात 2,37,479 नागरिकांची मधुमेह तसेच उच्च तणाव तपासणीचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. त्यापैकी आत्तापर्यंत 6,776 जणांची तपासणी करण्यात आली आहे. त्यामुळे गेल्या 4 महिन्याच्या कालावधीत हे काम 80 ते 90% झालं असल्याचं आरोग्य विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं. तर मधुमेहाची जवळपास 2606 नागरिकांची तपासणी करण्यात आली. तर आठवड्याच्या दर शनिवारी सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रावर येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची BP आणि शुगर तपासणी केली जात आहे. गरोदर मातांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि सदृढ बाळ जन्माला यावं आणि माता मृत्यू आणि बालमृत्यूचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी सांगोला तालुक्यातील 100% गरोदर मातांना महिला बालकल्याण विभागाच्या वतीनं पूरक पोषण आहाराचा पुरवठा केला जात आहे. तसंच त्यांचं नियमित लसीकरणही करण्यात येत आहे.
तालुक्यात संपूर्णता अभियान राबवण्यासाठी केल्या जाणाऱ्या प्रयत्नांबद्दल सांगोला पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मिलिंद सावंत म्हणाले,
तालुक्यामध्ये 80% बंदिस्त गटार 15 वित्त आयोग निधीतून व निकषानुसार पूर्ण केलेले आहे. उर्वरित 20% येत्या आर्थिक वर्षात पूर्ण करावयाचे ध्येय निश्चित केले आहे व त्याप्रमाणे काम सुरू आहे. 76 ग्रामपंचायतीमध्ये अंतर्गत रस्ते मजबूत करण्यावर भर दिलेला असून दर्जेदार रस्ते तयार केले आहेत. शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, स्वतंत्र इमारती उपलब्ध असून ग्रामविकास विभागाचा संपूर्ण सर्वांगीण विकास याद्वारे राबवले जात आहेत. आमच्याकडे ANC antenatal care हा आकांक्षित कार्यक्रमाच्या अंतर्गत एक घटक असून यामध्ये प्रसूतीपूर्व नोंदणी, देखभाल, गर्भधारणेनंतर व प्रसूतीच्या अगोदर जी देखभाल केली जाते त्यास आम्ही ANC म्हणजे अँटीनेटल केअर असं. यामध्ये आम्ही विशेषतः गर्भवती महिलांची सोनोग्राफी व रक्ताच्या तपासण्या, यामध्ये आमच्या ज्या आरोग्य सेविका आहेत त्या घरोघरी जाऊन गरोदर मातांना 3 भेटी देतात आणि दरमहा त्यांचं ANC clinic हे घेतलं जातं. म्हणजे त्या प्रसूती महिलाचे बाळाच्या तपासण्या या केल्या जातात. पोटावरून तपासणी केली जाते, तिची रक्त चाचणी केली जाते, HB म्हणजे हेमोग्लोबिनची चाचणी केली जाते आणि प्रत्येक महिन्यामध्ये प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना हे 9 तारखेला सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेतली जाते आणि त्यामध्ये मातृत्व वंदन योजना यामार्फत त्या मातेची संपूर्ण तपासणी, सल्ला, उपचार हे मोफत केले जातात. विशेषतः त्या मातेचे शुगर तपासणी आहे, BP आहे, उंची तपासणी आहे, वजन तपासणी आहे, HB तपासणी आहे. यावरून त्या मातेला जर समजा तिच्या शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी जर कमी झाली तर त्या मातेला IFS म्हणजे रक्तवाढीच्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या 360 गोळ्याचा हा उपचारात्मक डोस किंवा मात्रा दिली जाते. दररोज 2 गोळ्या खाणं अपेक्षित आहे. त्यानंतर जर समजा HB चांगला असेल तर प्रतिबंधात्मक हा 180 गोळ्याचा मात्रा किंवा डोस त्या मातेला दिली जाते. आणि आरोग्य विभागामार्फत डायबिटीस आणि हायपरटेन्शन याची तपासणी 30 वर्षाच्या पुढील सर्व नागरिकांची तपासणी या योजनेतून केली जाते. यामध्ये तालुक्यामध्ये 93% काम तपासणीचं झालेलं आहे आणि हायपरटेन्शनचं 92% काम झालेलं आहे. या सप्टेंबर अखेर आम्ही 100% काम ते पूर्ण करणार आहोत.
नीती आयोगाच्या महिला सक्षमीकरण या निर्देशांकानुसार सांगोला तालुक्यात उमेद अभियानाच्या माध्यमातून महिलांसाठी चालवल्या जाणाऱ्या स्वयंसहाय्यता गटातल्या महिलांच्या उद्योगांना चालना देण्यासाठी या व्यवसायांना 92% फिरता निधी वाटप करण्यात आला. यामुळे महिला आत्मनिर्भर होण्यास मदत होत आहे.
सांगोला तालुक्यातल्या कृषी क्षेत्राला चालना मिळावी तसंच शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये कोणकोणती पोषक द्रव्य अधिक आहेत आणि कोणकोणत्या पोषक द्रव्याची कमतरता आहे याची जाणीव शेतकऱ्यांना व्हावी, तसंच आपल्या जमिनीचे आरोग्य शेतकऱ्यांच्या लक्षात यावं यासाठी कृषी विभागाच्या वतीनं तालुक्यातल्या 2490 शेतकऱ्यांच्या शेतातील मातीचे नमुने तपासण्याचं उद्दिष्ट होतं. त्यापैकी आत्तापर्यंत 850 शेतकऱ्यांच्या शेतातील मातीचे नमुने कृषी विभागाच्या प्रयोगशाळेकडून घेण्यात आले. त्यापैकी 260 शेतकऱ्यांना त्यांच्या शेताच्या आरोग्य पत्रिकेचं वाटप करण्यात आलं आहे. याबाबत सांगत आहेत सोलापूर जिल्हा कृषी अधीक्षक दत्तात्रय गवसाने.
कृषीच्या संदर्भात 3 पॅरामीटर आहेत. एक माती तपासणी, 2 नंबर शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना आणि 3 नंबर PM किसान. याच्यामध्ये माती तपासणीचं काम आपल्याला जे साधारणतः टार्गेट दिलेलं आहे त्या टार्गेटप्रमाणे जवळजवळ 100% काम पूर्ण झालेलं आहे. तर ते सर्व सॅम्पल्स आपण लॅबोरेटरीला पोहोच केलेले आहेत आणि त्याचे रिपोर्टसुद्धा बरेचसे आपल्याला शेतकऱ्यांनी पोहोच केलेले आहेत.
तर श्रोते हो, हा होता सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. यापुढच्या अंकात येत्या सोमवारी 26 ऑगस्ट रोजी आपण ऐकणार आहोत यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद आणि झरी जामणी या तालुक्यांमधल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाचा हा 14वा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय महेश पांढरे. निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे. लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.